माझं नाव सविता गायकवाड. मी इथे मानव पार्कमध्ये राहते, मेट्रो रेसिडेन्सीच्या इथे. आणि इथला परिसर बदलापूरमध्ये जवळ 12 वर्ष झाले. खूप छान वाटतंय, वातावरण चांगलं आहे, प्रोग्रेस आहे, विकास आहे इकडे आणि लोकही चांगली आहेत.
या ओपन जिम बद्दल काय सांगाल? एक चांगली संधी या ठिकाणी आहे, कशा प्रकारे?
ओपन जिमबद्दल सांगायचं म्हटलं तर की जे वर्कआउट, मी ॲक्च्युली योगा टीचर पण आहे, पण घरी बसून जे आपल्याला वर्कआउट होतं ते होत नाही. जे आपण बाहेर आल्यानंतर ओपन एअरमध्ये जे करतो त्यामुळे खूप जास्त प्रमाणात त्याचा इफेक्ट आहे, परिणाम आहे बॉडीवर, मनावर, शरीरावर, अशा प्रकारे.
श्रीनगरला राहतोय. खूप छान वातावरण आहे. सकाळी आलं तर फ्रेश वाटतं आणि व्यायाम केल्यावरती आणखीनच बरं वाटतं. खूप छान वातावरण आहे, एरिया चांगली आहे, साफसफाई ह्या एरियामध्ये. काही ठिकाणी खूप म्हणजे रस्ते खडबडीत आहे, तर ते काय अजून झाले नाही, तर होतील आता निवडणुका लागल्यानंतर होतील.
या ओपन जिम बद्दल काय वाटतं? कशा प्रकारे या ठिकाणी लोक येतात आणि काय?
हो, खूप लोक येतात इथं जिम करण्यासाठी, तर ते खूप त्यांना पण जरा म्हणजे प्रतिसाद मिळतोय, खूप आनंद मिळतो आणि त्यांना मग व्यायाम करायला बरं वाटतं.
तो ये जो गार्डन है घोरपड़े सर ने बनाया है, तो ऐसे मेरे जैसे बहुत सारे पब्लिक इधर आते हैं, बहुत सारे लोग, और काफी सालों से आ रहे हैं, मतलब 5-6 साल से आ रहे हैं। हम लोग एक ग्रुप भी बना रखा है, तो हम रोज आके इधर एक्सरसाइज वगैरह करते हैं। वो ये सामने आपका जो है पढ़ने के लिए, बच्चे लोग इधर आके पढ़ते भी है। तो ये सब घोरपड़े सर ने बनाए हैं, जो कि बहुत अच्छा कुछ किए हैं, पुण्य का काम किए हैं कि लोग इधर आके कुछ कर पाते हैं और फिट रहते हैं, हेल्दी रहते हैं।
हेंद्रे पार्डन का गार्डन अच्छा है। ये रिलायंस के बाजू में जो है, बच्चे लोग खेलने आते हैं सुबह सुबह, शाम को भी आते हैं। लाइटिंग वगैरह है और क्लाइमेट भी अच्छा है यहाँ का, मेंटेन भी अच्छा किया हुआ है, लाइटिंग वगैरह सब, सिक्योरिटी सब बराबर है।
मी टेकचंद चौरे, सनराईज ग्लोरी बदलापूर मांजर्लीमधून आहे. इथला वातावरण, परिसर मला बरं वाटते आणि इथलं जे जिम वगैरे आहे, जिम करण्यासाठी मोकळा वातावरण आहे, हे मला आवडतं.
श्री गार्डन में रहते हैं। यहाँ मॉर्निंग में, इवनिंग में आते हैं। बहुत यहाँ का पार्क गार्डन बहुत अच्छा लगता है।
कहाँ से आते हैं आप?
श्री जी गार्डन, वालीवली।
वालिवली से?
हाँ, वाली।
भरपूर चांगला आहे. 2 वर्षापासून या गार्डनमध्ये येतोय. गार्डनमध्ये लहान मुलांसाठी खेळायला पण भरपूर जागा आहे आणि वॉकिंगसाठी तर भरपूर आहे. त्यासाठी गार्डन हे एकदम व्यवस्थित आहे गार्डन आणि ते स्वच्छता भरपूर आहे गार्डनमध्ये.